ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.
मंडळी नमस्कार, मी डॉक्टर बाळासाहेब मागाडे. मंडळी, आपल्याला माहीत आहे की सांगोला शहरातील नगर परिषदेची निवडणूक सुरू आहे आणि या नगर परिषद निवडणुकीच्या निमित्तानं शहरातील सर्व पद्धतीचं राजकीय वातावरण तापलेलं आहे. विविध पक्षांकडून, आघाड्यांकडून प्रचारसभा मोठ्या प्रमाणात सुरू आहेत, होमटोम प्रचार सुरू आहे आणि अशातच आज सांगोला शहरामध्ये शिवसेनेच्या उमेदवारांसाठी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे सभा घेण्यासाठी आले होते आणि या सभेमध्ये उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे त्या सोबतीनं माजी आमदार शहाजी बापू पाटील यांची जी भाषणं झाली, तर या भाषणांमुळं पुन्हा एकदा सांगोला तालुक्यातलं राजकीय वातावरण तापलेलं आहे. मंडळी, खरं तर आजची शहाजी बापूंनी आयोजित केलेली ही सभा ही सर्व सांगोला तालुक्याचं लक्ष वेधणारी होती. आपल्याला माहीत आहे की मागील काही दिवसांपूर्वी शहाजी बापूंनी या नगर परिषद निवडणुकीतील राजकारणाच्या अनुषंगानं एक खंत व्यक्त करत असताना राज्य पातळीवरील आणि इथल्या स्थानिक नेते मंडळींवरील टीका केली होती आणि याच टीकेला पुढे घेऊन जाणारं भाषण हे शहाजी बापूंचं आजच्या सभेमध्ये झालेलं आहे. मंडळी, आपल्याला माहिती आहे की आजचा हा आपल्या चर्चेचा मुख्य विषय आहे की शहाजी बापूंना एवढा राग का येतोय. मंडळी, आपल्याला माहित आहे की शहाजी बापूंनी मागील अनेक वर्षांपासून इथल्या राजकारणामध्ये अत्यंत ताकदीनं आपली भूमिका निभावलेली आहे, ते यशस्वी झालेले आहेत. परंतु या नगर परिषद निवडणुकीमध्ये शहाजी बापूंना वगळून सांगोला शहर विकास आघाडी स्थापन करण्यात आली, अशा पद्धतीचा जो राग आहे तो तो शहाजी बापूंच्या मनामध्ये आहे. मंडळी, तुम्हाला माहीत असेल की मागील 4 दिवसांपूर्वी शहाजी बापूंनी या सर्व रागापोटी पालकमंत्री जयकुमार गोरे असतील किंवा इथली स्थानिक मंडळी असेल तर यांच्यावर टीकेची झोड उडवली होती. मंडळी, आजच्या या सभेचं जे भाषण आहे, शहाजी बापूंचं भाषण, हे आपल्या यूट्यूब चॅनलला अपलोड झालेलं आहे, तुम्ही ते सविस्तर पाहू शकता. परंतु या भाषणाचा नेमका अर्थ काय लावायचा, राजकीय गणित नेमकी काय किंवा राजकीय याच्यातला अर्थ काय, यासाठी मी हा स्वतंत्र व्हिडिओ बनवतोय. मंडळी, शहाजी बापू आजच्या सभेमध्ये नेमकं काय म्हणाले, तर शहाजी बापू या सभेमध्ये असं म्हणाले की सांगोला शहर विकास आघाडी स्थापन करताना मला विश्वासात घेण्यात आलं नाही, मला एकटं पाडण्यात आलं. आणि शहाजी बापूंनी असंही स्टेटमेंट केलं की नगराध्यक्ष पदाचा उमेदवार हा मी अगोदर घोषित केलेला नाही, तर तो शेतकरी कामगार पक्षानं घोषित केलेला आहे. म्हणजे आपल्याला माहीत असेल की शेतकरी कामगार पक्षानं जो नगराध्यक्ष पदाचा उमेदवार घोषित केला आणि त्याच्यानंतर ज्या काही घटना घडामोडी घडला, तर या अनुषंगाने शहाजी बापूंचं शहाजी बापूंचा जो राग आहे तो त्याच्यामधून दिसून येतो. पण वस्तुस्थिती अशी आहे की नगराध्यक्ष पदाचा अधिकृत उमेदवार हा शहाजी बापूंकडून तो घोषित झाला होता आणि त्याच्यानंतर मग बाकीच्या सगळ्या राजकीय घटना घडामोडी हे आपल्याला माहीत आहे. म्हणजे हा एक याच्यातला मुद्दा आहे. दुसरा एक याच्यात अनेक बरेचसे मुद्दे आहेत, पण मी महत्त्वाच्या काही मुद्द्यांवर याच्यामध्ये भाष्य करतोय. मंडळी, शहाजी बापू असेही म्हणाले की या सर्व घटना घडामोडीच्या अनुषंगानं इथल्या स्थानिक नेते मंडळींनी म्हणजे विद्यमान आमदार बाबासाहेब देशमुख असतील आणि माजी आमदार दीपक आबा साळुंखे पाटील असतील, तर यांनी स्वाभिमान घाण ठेवून भाजपसोबत युती केलेली आहे. आणि विशेषतः शेतकरी कामगार पक्षाच्या संदर्भात बोलताना बापू असे म्हणाले की तुम्ही आबासाहेबांच्या म्हणजे स्वर्गीय गणपतराव देशमुखांच्या समाधीवर नतमस्तक होण्याचा अधिकारही गमावलेला आहे आणि आबासाहेबांच्या खऱ्या विचाराचे वारसदार आम्हीच खरे आहोत आणि इथून पुढं आबासाहेबांच्या विचारांचा वारसा जपण्याचं काम आम्हीच करू. 3 तारखेला म्हणजे नगर परिषदेच्या निकालानंतर आम्ही आबासाहेबांना नतमस्तक होऊन या सांगोला शहराचं राज करू, असा साधारणतः त्यांच्या बोलण्याचा अर्थ आहे. म्हणजे आपल्याला माहीत आहे की या सर्व भाषणामध्ये विरोधाभास किती आहेत, कारण आपल्याला माहीत आहे की विधानसभेमध्ये शहाजी बापू आणि भारतीय जनता पक्षाची युती होती आणि युतीच्या माध्यमातून शहाजी बापू हे निवडणुकीला सामोरे गेले होते. परंतु आता त्यांना भाजपनं सोबत घेतलं नाही म्हणून कदाचित बापूंचा हा त्रागा समोर येताना दिसतोय. मग याच्यामध्ये विचारधारेचा जो प्रश्न आहे तर तो प्रश्न बऱ्यापैकी निकालात निघाल्याचं आपल्याला दिसतंय. कारण म्हणजे आपल्याला माहित आहे की जर समजा बापूंना भाजपनं सोबत घेतलं असतं तर अगदी उत्तम झालं असतं असं साधारणतः म्हणजे बापूंना वाटतं. परंतु भाजपनं बापूंना जर सोबत नाही घेतलं तर मग भाजपनं आपल्याशी गद्दारी केली किंवा विचारांची फारकत घेतली वगैरे वगैरे ह्या गोष्टी त्याच्यातून आपल्याला अर्थ लावता येऊ शकतात. मंडळी, या सगळ्या घटना घडामोडी घडत असताना बापूंनी आजचं हे जे भाषण आहे तर हे अत्यंत भावनिकपणे केलेलं आहे. म्हणजे त्यांनी उपस्थित असलेल्या सर्वांना भावनिक केलेलं आहे. बापूंनी अगदी छाती ठोकून हे भाषण केलेलं आहे. मंडळी, आपल्याला माहित आहे की या नगर परिषदेच्या निवडणुकीच्या अनुषंगानं जे काही आरोप प्रत्यारोप होत आहेत तर त्याला सांगोला शहर विकास आघाडीतली जी नेते मंडळी आहेत ती उत्तर देताना दिसत नाहीत, मात्र शहाजी बापूंकडून हा तोफगोळ्यांचा मारा सुरू असलेला दिसते. मंडळी, या सगळ्या गोष्टी ज्या आहेत तर त्या सांगोला शहराच्या किती हिताच्या आहेत किंवा किती चुकीच्या आहेत तर याचं आत्मपरीक्षण प्रत्येकानं करणं गरजेचं आहे.
मंडळी, आपल्याला माहीत आहे की महाराष्ट्र राज्यातल्या अशा अनेक नगर परिषद आहेत, नगरपंचायती आहेत की ज्या आज अ वर्ग दर्जाच्या आहेत, परंतु आपली नगर परिषद ही क वर्ग दर्जाची आहे. मंडळी, सांगोला नगर परिषद ही अ वर्ग दर्जाची होण्यासाठी इथल्या नेते मंडळींनी नेमकं काय प्रयत्न करायला पाहिजेत किंवा त्यांचा नेमका अजेंडा काय आहे तो कदाचित 1-2 दिवसामध्ये पुढे येईल. परंतु सध्या जी भाषणं सुरू आहेत तर या भाषणांमध्ये या अनुषंगानं चर्चा होणं अपेक्षित आहे. मंडळी, या सगळ्या गोष्टींचा एक सर्वसामान्य मतदार नेमका काय विचार करत असेल? कारण या मतदाराला या सगळ्या घटना घडामोडी ह्या बुचकळात टाकणाऱ्या आहेत. एका बाजूला भारतीय जनता पक्ष, शेतकरी कामगार पक्ष आणि दीपक आबा साळुंके पाटील हे पक्ष आणि गट एकत्र येऊन ताकदीनं या निवडणुकीत उतरलेले आहेत. त्यांनी प्रचार रॅली किंवा होम टोम प्रचार असेल याचा धडाका लावलेला आहे. आज सांगोला शहर आणि परिसरामध्ये हे सर्व उमेदवार म्हणजे नगराध्यक्षपदाची मारुती आबा बनकर असतील किंवा चेतन सिंग केदार असतील किंवा बाकीचे सगळे म्हणजे अगदी दीपक आबा असतील, बाबासाहेब असतील, यांच्या पद्धतीने सगळ्या पद्धतीने हे नियोजन लावतायत. या सगळ्या घटना घडामोडींमध्ये महत्त्वाचे जे मुद्दे आहेत तर ते पुढे येणे अपेक्षित आहेत. ते म्हणजे सांगोला नगर परिषद ही अ वर्ग गटामध्ये किंवा अ वर्ग दर्जामध्ये येण्यासाठी तुमचा नेमका रोडमॅप काय आहे, तर या गोष्टीवर भाष्य होणं गरजेचं आहे. परंतु हे सगळं जे टीका टिप्पणीचं राजकारण जे आहे तर ते व्यक्तिगत स्वरूपात पुढे जाताना दिसते. मंडळी, मतदार राजा सुज्ञ आहे. मतदार राजाला माहीत आहे की सांगोला शहराचा विकास नेमका कोण करू शकेल, कारण इथं एका एका दुसऱ्या व्यक्तीचा विषय नाही, तर त्या त्या प्रभागातले असे सक्षम जी माणसं आहेत, जी उमेदवार आहेत, तर त्याच्या बाबतीत कदाचित मतदार हे विचार करत असतील. मंडळी, एक गोष्ट ही लक्षात आपल्याला घ्यावी लागेल की सांगोला नगर परिषदेला मोठा ऐतिहासिक वारसा आहे, कारण या नगर परिषदेमध्ये दिवंगत स्वर्गीय भाई गणपतराव देशमुख यांनी दीर्घकाळ या स्थानिक स्वराज्य संस्थेचं मुख्य सभागृह असलेल्या सांगोला नगर परिषदेवर सत्ता स्थापन केलेला आहे. या नगर परिषदेचा कारभार पाहिलेला आहे. त्यामुळं ही नगर परिषद ही विकासाच्या भूमिकेतनं निवडणूक लढवणारी असावी, ना की याच्यामध्ये व्यक्तिगत आरोप, व्यक्तिगत व्यक्तिगत फायदे तोटे किंवा व्यक्तिगत मान सन्मान वगैरे वगैरे ह्या गोष्टी याच्यामध्ये फार गौण ठरतात. मंडळी, आजचा आपला जो विषय होता त्याच्याकडे मी परत एकदा येतो. आजची जी सभा झाली सांगोल्यामध्ये, या सभेमध्ये माजी आमदार शहाजी बापू पाटील यांनी मोठं शक्ती प्रदर्शन केलेलं आहे. आणि मी त्या सभेच्या ठिकाणी स्वतः पाहिलं की सभेला जमलेली जी गर्दी होती ती उत्स्फूर्तपणे घोषणा देत होती. बापूंच्या भाषणाला टाळ्यांचा प्रचंड कडकडाट होत होता. उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचंही भाषण तुफान गाजलं आणि लोकांनी ते डोक्यावर उचलून धरलं. मंडळी, ही सर्व सभा सुरू असताना ज्यावेळेस उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे बोलत असताना बापूच्या एका समर्थकानं असा एक आवाज दिला एकनाथ शिंदेना की बापूंना आमदार करा. तर एकनाथ शिंदे यांनी जरा थांब तू, जरा थांब अशा पद्धतीचं त्या ठिकाणी विधान केलं. त्यामुळे याच्यातला अर्थ असा आहे. आणि एकनाथ शिंदे असंही म्हणाले की पहिली ही निवडणूक बघा, ह्याच्यात यश मिळवा आणि बाकीच्या सगळ्या गोष्टी बघू. मंडळी, याच्यात एक गोष्ट आपल्याला लक्षात घ्यावं लागेल. बापूंचं राजकीय पुनर्वसन जर सक्षमपणे व्हायचं असेल तर बापूंच्या दृष्टीनं ही सांगोला नगर परिषदेची निवडणूक जी आहे ती अत्यंत महत्त्वाची आहे. जर या निवडणुकीत शहाजी बापू यशस्वी झाले तर बापूंच्या पुढच्या राजकीय पुनर्वसनाचा मार्ग हा मोठ्या प्रमाणात मोकळा होणार आहे. मंडळी, या सगळ्या घटना घडामोडी घडत असताना सांगोला शहर विकास आघाडीकडून मात्र टीका किंवा टिप्पणी टाळलं जात असल्याचं दिसत आहे, कारण कुठलीही नेते मंडळी पुढे येऊन प्रतिक्रिया द्यायला तयार नाहीये. तर या सगळ्या गोष्टी होत असताना आपण एक गोष्ट ध्यानात घ्यावी लागेल की ज्या ज्या युती आघाडीचा जो काही अजेंडा असेल किंवा त्यांचा संकल्पनामा असेल तर तो नेमका शहराच्या विकासाच्या दृष्टीनं न्याय देणार आहे का, तर याच्यावर आपल्याला विचार करावा लागेल आणि त्या दृष्टीनं आपल्याला पुढची पावलं ओळखावी लागतील. मंडळी, मी शेवटाकडे येतो. शहाजी बापूंची भाषणं म्हटलं की एक वेगळा जोश असतो, कार्यकर्त्यांना ऊर्जा देणारी ही भाषणं असतात आणि त्यात भर पडली म्हणजे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची. तर उपमुख्य एकनाथ शिंदे यांनी दमदार भाषण केलं, बापूंच्या तोडीचं भाषण केलं. एक मात्र या भाषणातनं आपल्याला गोष्ट ध्यानात ठेवावं लागेल की शहाजी बापूंनी छाती बडवून ज्या पद्धतीनं भाषण केलं तर ते भाषण ह्या सांगोला शहराच्या इतिहासातलं राजकीयदृष्ट्या एक महत्त्वाचं भाषण ठरेल, एवढं मात्र नक्की आहे. मंडळी, तुर्तास आपण इथंच थांबूया. तुम्हाला या नगर परिषद निवडणुकीच्या अनुषंगानं आणखी इतर कुठल्या प्रश्नावर जर चर्चा अपेक्षित असेल तर मला कमेंटमध्ये नक्की कळवा. मनापासून धन्यवाद.
ताज्या बातम्या आणि वैविध्यपूर्ण माहितीसाठी हे यूट्यूब चॅनल नक्की सबस्क्राईब करा आणि नोटिफिकेशन बेल आयकॉनवर प्रेस करा.